नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. आणि इथे ना एवढी थंडी पडली की खूपच थंडीमुळे ना काही काम करायची तर इच्छा नाहीच नाही आहे, पण ना एवढं गार लागतं की असं वाटतं ब्लँकेट घेऊन फक्त झोपून राहावं. पायाच्या अशी खालनं आग होते, एवढी थंडी आहे. आणि शिवाय नाही आहे त्यांना घरात अजिबात मन लागेना, काही करायची इच्छा होईना, असं सगळं काम हरवल्यासारखं झालं आहे. असं वाटतं मला आता करायलाच काय नाही आहे, काय करायचं काहीच नाही, असं सगळं वाटायला लागलं आहे. आणि ती जी भयंकरवाली सर्दी मी म्हटलं ना तुम्हाला या सीझनमध्ये मला होते, ती झाली आहे रात्रीपासनं. आणि असं डोळ्यातनं पाणी येतं, नाकातनं पाणी गळतं. टॅबलेट घेतली आहे, आता कधी बरं वाटतं माहिती नाही, की आज दिवसभर सगळा दिवस असंच जातोय ते पण माहिती नाही. खूप डोकं दुखतं, डोळे दुखतात आणि पाणी कंटिन्युअसली असंच चालू राहतं. चला, तुम्ही कशा आहात? तुमचा हिवाळा कसा चालला आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे कसं वातावरण आहे, तुमच्याकडे किती थंडी आहे, कसं वातावरण आहे हे पण शेअर करा, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तर चला, नवीन दिवस नवीन सुरुवात, व्हिडिओ स्टार्ट झाला आहे. आणि शिवाय नाही तर मला काहीच कशात मनच लागेना. शेवटी मग सानूला फोन करून सांगितलं की आज तू काहीतरी व्हिडिओ बनव आणि माझ्याकडे पाठव, तर सगळ्यांना तुम्हाला तिकडचे बघायला आवडतातच. मग ती बोलली ठीक आहे, बघू काय बनवती काय नाही, ती व्हिडिओ येईल तो मी याच्या पुढे लावेल. आणि आता तुम्हाला मी भेटते थोड्या वेळानंतर. पहिल्यांदा सगळी कामं आवरते. कामं म्हणजे तेच सुचेना काय करावं, पण खायला प्यायला तर काहीतरी करावं लागेल ना, उपाशी राहून तर चालणार नाही, तेच काहीतरी करते. आणि चलो,
हे रविवार 17 तारीख, तर आज आहे सट आणि आम्ही इथे नागदेवे बनवणार आहे, तर त्यासाठी इथं दाखवते. नागदेव्यासाठी इथं घेतले बाजरीचं पीठ चाळून, चवीपुरतं मीठ, त्याच्या मिक्सरमधून हिरवी बडीशोप म्हणजे कच्ची बडीशोप, सुंठ आणि विलायची मिक्सरमधून काढली, चाळून घेतली, ते मळायचे. शिव काय करतोय? शिव काय करतोय?
तुला लिहितोय क्वेश्चन.
होय,
मीच बनवून मी.
तूच बनवतो आणि तूच लिहितो. तुला करमतंय का इथं? कालच उस्मानाबादवरून आलो होतो ना, आमच्यासोबत शुभू बी आलाय.
<laughs>
तू आलाय ना?
हा.
कस काय आला?
तसंच.
कस म्हणजे कस आरूसाठी आला?
आरवसाठी. हा.
मग तू रिटर्न गेला नाही ना?
नाही.
कस काय?
असंच.
मम्मा सोडून करमतंय का?
नाही.
नाही? मग तरी कसं काय राहतोय?
तरी पण राहतो.
होय, खरं?
पप्पा मम्मा आला की मी एक सेकंदात निघणार.
लगेच?
हा.
होय?
हा.
लगेच का ग बाबू? आज सुट्ट्या लागणार आहेत ना तुला नाताळाच्या?
मी मजा करत.
मजा करत होतो. तुला करमतंय?
हा.
मम्माची आठवण नाही ना येत?
नाही.
खरं ना?
नाही.
नाही तर मम्माला करमायचं.
येते येते.
इती मग मम्माला कसं तरी वाटन ना मग.
हा. येते मला.
इती.
हा. खूप पेक्षा खूप इन्फिनिटी.
इन्फिनिटी ती. आणि तू आज काय काय केलं दिवसभर मग?
लय काय काय केलं. तू क्वेश्चन विचार आता.
काय क्वेश्चन विचारू?
मॅथ शिकून तुम्ही.
6 + 6.
6 + 6 हा.
6 + 6.
हा.
किती?
12. हा.
12 + 12.
12 प्लस 12 14.
आले आले. किती?
14.
12 + 12. असा घट्ट गोळा करायचा पिठाचा. त्यानंतर कसं करायचं, हे इकडून खालून असं, वरतून असं, हे असं एवढं घ्यायचं आणि ते असं थोडंसं लांब हे करायचं आणि त्याच्यानंतर असं मोदकसारखं करायचं खालून, परत दुसऱ्या साईडने पण असंच करायचं. आणि हे किती करायचे?
करायची तर 30 करायची.
30 म्हणजे एका जणाचे, मुलांचे असतात ना, एका जणाचे 5-5 करायचे. तर आमच्या घरात 5 किती जण येतं?
पाच पाच जण.
5 25 करायचे तर आणि 5 देवाचे करायचे. तर
विचार क्वेश्चन.
काय विचारू? इथं
हा.
मस्त दिवसभर खेळते. तर
आता क्वेश्चन विचार.
काय विचारू?
मॅथ्स.
मॅथ्सचे
काय? हा.
5 + 5,
10.
4 + 4, 10 + 10, 40 ते 20 + 20.
8. 20. 30.
किती?
40.
कोण आलंय आपल्या इथं? कोण आलंय ते?
2.
आणि आतू कुठे गेली? आतू नाही ना आली? शू एकटाच आलाय वे? हा. आणि शूला जाऊ द्यायचं का राहू द्यायचं? जाऊ द्यायचं?
हा.
अयो आपला दादू आहे ना. हा, कोणाचा आहे दादू? माझा आहे. कोणाचा आहे?
तुझा आहे? कोण म्हणतंय?
मला.
शू तो कोणाचा आहे?
आलो.
आरूचा. आज तू कोणाची आहे ताई?
माझी.
आणि चिकू कोणाचा आहे?
माझा.
तुझा. ओ.
क्वेश्चन विचार.
11 + 11.
11 plus 11, 22.
आणि 25 + 25.
25 plus 2, 45. 50.
हां.
50.
म्हणजे किती?
50.
बरोबर.
पुढचा answer less.
15 + 15.
15 plus 15. हा.
15 + 15.
हा.
15.
लेस.
लेस विचारू. झाल्याच्या नंतर पातेल्यात किंवा कढईत पाणी ठेवायचं. नुसतं पाणी ठेवायचं ना, त्याच्यात काही टाकायचं? आणि मग त्यात हे असे टाकायचे आणि नागदिवे काढून घेतले तिकडं. आणि आता त्याच्यानंतर परत हे वाट्या आणि दिवशे म्हणते दिवशे. आणि ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. आम्ही आधी तेल टाकलं नव्हतं, त्यामुळं असं ह्या त्याच्यावरती नुसता फेसच झाला त्या पाण्यावरती. थोडंसंच टाकायचं. आणि उकळी आल्याच्या नंतर हे टाकायचं. सोबत खायला वरण करायचं. तिथं डाळ शिजली. वरण एकदमच सिंपल करायचं. आणि त्याच्यानंतर वाती लावलं आणि ते वाती लावताना असं म्हणतात की बिना लग्नाच्या मुलींनी पाहायचं नसतं, त्यामुळे काही दाखवलं नाही. का बघायचं असतं हे पण मला माहीत नाही आहे, पण काहीतरी आहे त्याच्या मागं. काय असतं वहिनी, सांगा ना. असं म्हणजे पूर्वी म्हणायचे, काय म्हणतात सांगा ना.
आम्ही थोडंच म्हणणार आहे का?
जाऊ द्या, ते सांगा ना. असेल ते काय होय आपल्याला काय माहीत नाही. असं म्हणतात पण की पाहायचं नसतं म्हणून काय मी पाहिलं नाही. आणि त्याच्यानंतर आता इकडं वरण केलं आहे. वरण काय सिम्पलच असतं, त्याला म्हणजे तिखट काहीच नसतं करायचं. फक्त फोडणीला तेल आणि जिरे मोहरी आणि हळद थोडी आणि कोथिंबीर एवढंच आणि मीठ. मिरची पण नसते ना हिरवी नाही, एकदम सिम्पल. खूप भारी लागतं त्याच्यात बुडून खायचं.
डाळ शिजलीच नाही का? मिक्स नाही.
पण अशी छान लागते लई शिजलं बरोबर.
तर आता मला मावस सांगणार आहे क्वेश्चन आणि मी त्याचे आन्सर देणार.
ओके, विचारू?
हा.
6 + 6.
12.
7 + 7.
14.
8 + 1.
9.
60 + 1.
60 plus 1, 60 plus 1, 66.
66.
67.
66 + 1.
66 plus 1 66.
Okay, 9 plus 1?
9 plus 1 10.
आणि 60 प्लस 1?
60 plus 1 7 61.
आणि 70 प्लस 1?
70 plus 1 71.
बस का?
हा.
मस्त बारीक करायचं, त्यात तूप टाकायचं, वरण आणि खायचो. दाखवू काय खाताना?
थांबा, मी व्हिडिओ काढते. तोंडात म्हणून लागायचं.
या तुम्ही पण खायला. आणि आमच्या वहिनीबाई म्हणतात एकदा खाऊन दाखवा. दाखवू काय? अय, खरंच लयच भारी झालंय.
थांबा, मी खाली.
आता मी खाऊन बघणार आहे, तुम्ही पण या खायला. लयच भारी झाले, एकच नंबर. आणि हे दोघी वहिनींनी मिळून केले.
अरे सकाळपासून संध्याकाळ झाली, माझी सर्दी काहीच कमी झाली नाही आहे. गोळ्या खाऊन सुद्धा तसे ना तशी सर्दी आहे. त्याच्यामुळे दिवसभर मी तर काय व्हिडिओ शूट केला नाही, कारण ना त्या गोळ्यांच्या पावरने मला खूप जास्त चक्कर येते आणि झोप पण आली. तर मी दुपारी खूप वेळ झोपले, पण काय काम आपल्या जागी असतात, किती झोपलं काय केलं तरी आपल्याला उठून आपली आपली काम करावीच लागतात. तर चला आता झाले संध्याकाळ, वाजले 9:30 आणि ना आता झोपायची वेळ आली. मी घासतीये भांडे, तर एवढे भांडे करून झोपायचे. नळाचं पाणी घ्यायची सुद्धा इच्छा होई नाही, इतकं थंड पाणी आहे आणि एवढी जास्त थंडी पडली आहे इकडे. आधी वाटलं आता थोडे दिवस राहिलेत, कुठली एवढी थंडी, कुठली एवढी थंडी, पण भयानक परत झाली थंडी सुरू. तर चलो दिवसभर सॉक्स घालू नये, कानात कापसाचे भोळे, स्वेटशर्ट घालू नये, तरी पण सर्दी काही कमी आली नाही. तर म्हटलं चला सानूनं ना छान व्हिडिओ तयार केलाय, तर तो व्हिडिओ ना तुम्ही याच्या आधी बघितला असेल. तर अशा प्रकारे ह्या व्हिडिओचा एंड करते. आणि मी ना अद्रक लसूणची पेस्ट संपली होती, ती बनवली दुपारी, तर तो पण तुमच्यासोबत शेअर केलाय, कारण तुम्हाला ती बघायची होती, कारण खूप साऱ्या मैत्रिणीला मी खूप वेळा दाखवली, पण तरी त्यांचं असतं की परत एकदा दाखव, परत एकदा दाखव, कारण कोणी कोणी स्किप केलेला असतो. तर चला जास्त टाइम तुमचाही घेत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला आणि कसा वाटला तुम्हाला अश्विनी त्यांचं पूजा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय एव्हरीवन. आणि घर एवढं सुनं सुनं झालंय, काहीच कळेना आम्हाला काय करावं आणि काय नाही. असं झालं की शिवायला लगेच लगेच जावं आणि घेऊन यावं, बस, बाकी काही नाही असं झालंय. बघूया एक दोन दिवस राहायला तो छान तर ठीक, आम्हाला करमलं तर ठीक, नाही तर उद्या परवा त्याला बोलवतेच. तर चलो बाय बाय, भेटूया उद्या. होप उद्या सर्दी जराशी माझी कमी होईल.